भोसला मिलिटरी स्कूल सहलीतील एकशे तीन विद्यार्थ्यांपैकी अठ्ठावीस विद्यार्थ्यांना तब्येत बिघडल्याने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात भरती. बाह्य खाद्यपदार्थ, प्रवासाचा त्रास, शीतपेय अशी वेगवेगळी कारणे समोर.
नाशिक भोसला.
भोसला मिलिटरी स्कूलमधून तीन दिवसीय सहलीसाठी एकशे तीन विद्यार्थी अलिबाग, रायगड, प्रतापगड सहलीसाठी आले होते. तिसऱ्या मुक्कामादरम्यान पोलादपूर येथे रायगडवरून आल्यानंतर प्रतापगडला जाण्यापूर्वी थांबले असता यातील दोन चार विद्यार्थ्यांना रात्री पोटाचा त्रास होऊ लागल्याने दवाखान्यात आणण्यात आले.
तर
पहाटेपर्यंत तब्येत बिघडल्याच्या कारणास्तव अन्य चोवीस मुलांना भरती करण्यात आले. सद्यस्थितीत सर्व मुलांची तब्येत स्थिर असून कोणत्याही प्रकारचा गंभीर त्रास नसल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. तरी यापैकी दहा मुलांना काही तासासाठी देखरेखीखाली ठेवणार असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. उर्वरित पंच्याहत्तर मुले सहलीसाठी पुढे रवाना झाली.
आम्ही भोसलाकडनं ही सहल म्हणून आयोजित केलेलं नव्हतं. आमचा हा एज्युकेशनल प्रोग्राम आहे जो सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा चॉकआउट झालेला असतो आणि आम्ही हा दरवर्षी करत असतो. आमच्या सातवीच्या मुलांसाठी अलिबाग, रायगड आणि प्रतापगड. अलिबागला समुद्र किल्ला, भरती ओहोटी हे बघण्यासाठी आम्ही पहिल्या दिवशी एकोणतीस तारखेला अलिबागचा किल्ला केला. दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची पै दुसरी राजधानी, शिवमहाराज शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची पूर्ण ते ते दाखवण्यासाठी आम्ही रायगड केला. आणि आजचा आमचा तिसरा दिवस होता तो म्हणजे प्रतापगड. प्रतापगडाच्या खाली झालेला अफजल खानासोबत झालेलं युद्ध आणि प्रतापगड हे दाखवण्यासाठी आम्ही आजचा तिसरा आमचा दिवस होता तो प्रतापगडचा. काल रात्री आमच्या एक दोन विद्यार्थ्यांना रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान त्रास झाला आणि पहाटे काही मुलांना त्रास झाला, त्यामुळे आम्ही त्यांना इथे हॉस्पिटलमध्ये आणले आहे. आम्ही या प्रवासामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि चांगलं जेवण त्या मुलांसाठी आयोजित केलं आहे, परंतु विद्यार्थीच आहे, शेवटी ते मुलं आहेत. रस्त्यामध्ये काही घेणं खाणं, त्यानंतर जे काही शीत, ज्याला जंक फूड आपण म्हणतो ते जंक फूड खाणं, शीतपेय पिणं, त्याच्यामधनं हा त्रास झालेला आहे. ही विषबाधा नाही आहे, कारण आपण आम्ही एकत्रित एकशे तीन एकूण एकशे तीन लोकं होतो, त्याच्यामध्ये त्र्याण्णव माझे विद्यार्थी आहेत आणि बाकीचे प्रशिक्षक आणि ड्रायव्हर असे एकशे तीन लोकं आहेत. तर या एकशे तीन पैकी या मुलांनाच त्रास झाला, बाकीच्या कुठल्याही विद्यार्थ्यांना त्रास झाला नाही आहे. आणि नियोजित शेड्यूल आमचं पुढे चालू आहे, बाकीचे विद्यार्थी प्रतापगड बघता आहेत.
दुखतोय, वीकनेस आहे, बाकी काय नाही.
तुला काय त्रास होतो आहे?
उलटी होत होते. उलटी होत होते.
अच्छा, आता बरं वाटतं आहे?
हा.
अठ्ठावीस मुलं आली, त्यापैकी सगळ्या मुलांना काय म्हणजे आता जे बाया जी चर्चा झाली विषबाधा किंवा काय, तर एकंदर काय आहे नक्की प्रकार आहे?
आपल्याकडं सहलीचे जे अठ्ठावीस मुलं आलीत त्याच्यापैकी लूज मोशन आणि वोमिटिंग अशी दहा मुलांना होती. त्या दहा मुलांना आपण ॲडमिट करून आपण एकंदरीत ट्रीटमेंट दिली आणि बाकीची जी होती ती त्यांना नॉर्मल आपण नॉर्मल ओ पी डी बेसिसवर त्यांना ट्रीटमेंट दिलेली आहे आणि बाकीची परिस्थिती बघता सगळी मुलं आता सध्याला स्टेबल आहेत, व्हायटली स्टेबल आहेत, फिजिकली स्टेबल आहेत आता ते असं.
म्हणजे फूड इन्फेक्शन वगैरे असा काय प्रकार आहे का?
सांगू शकत नाही, पण पॉस मे बी पॉसिबिलिटी नाकारता येत नाही, कारण लूज मोशन वॉमिटिंग बऱ्याचशा मुलांना दिसून आलेलं आहे त्याच्या याच्यामधून असं आहे. एक्झॅक्ट काही रिझन सांगता येत नाही, आपण ते हे केल्यानंतरच कळेल, त्याला सॅम्पल वगैरे घेतल्यानंतर कळेल त्याचं पुढचं.
हो हो. तर त्यांची हे बघता आता तब्येत, त्यापैकी काय म्हणजे सिरियसपणा किंवा असं काय वाटतं आहे का?
नाही, आता सध्याला सगळे आउट ऑफ हे आहेत, कोणालाही असं सिरियसनेस वगैरे काही त्याच्यामध्ये नाही आहे, सगळे स्टेबल आहेत मुलं सध्याला, एकंदरीत बघता सगळे चांगले आहेत मुलं असं.
हो.
झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.